नमस्कार, जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. लोहा तालुक्यातील रुपसिंग तांडा (उमरा) येथील महिला पोलीस पाटलांनी खोटे दाखले देऊन शासनाची केली फसवणूक. रुपसिंग तांडा (उमरा) येथील महिला पोलीस पाटलांनी सरस्वती संतोष राठोड यांनी शासनास खोटे कागदपत्रे सादर करून पोलीस पाटील पद मिळवल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. पोलीस पाटील सरस्वती संतोष राठोड हे मूळचे रहिवासी रुपसिंग तांडा (उमरा) येथील रहिवासी नसून त्यांची नियुक्ती कशी शासनाच्या नियमानुसार पोलीस पाटील हा संबंधित गावचा रहिवासी नसणे बंधनकारक आहे. मात्र सरस्वती संतोष राठोड हे महिला पोलीस पाटील मूळच्या पांगरा तांडा, तालुका कंधार येथील रहिवासी आहेत. त्यांनी कागदपत्राची फेराफेर करून पोलीस पाटील पदासाठी अर्ज करताना त्यांनी रुपसिंग तांडा येथील बनावट रहिवासी प्रमाणपत्र बनवून घेतले आहेत. तसेच आधार कार्डवर मतदान कार्ड ओळखपत्रातही नाव समाविष्ट करून आपण रुपसिंग तांड्याचे रहिवासी असल्याचे भासवले आणि शासकीय यंत्रणेची दिशाभूल केली आहे व खोटी कागदपत्रे सादर करून पद मिळवणे हा शासकीय फसवणूक आणि दिशाभूल करण्याचा गंभीर गुन्हा आहे. स्थानिक गावकऱ्यांनी याबद्दल वारंवार तक्रार करूनही प्रशासनाकडून मात्र दुर्लक्ष झाले आहे. या गैरव्यवहाराबाबत गावातील काही जागरूक मंडळींनी यापूर्वीसुद्धा तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडून वारंवार तक्रारी दाखल केल्या होत्या. परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या गंभीर प्रकरणावर आतापर्यंत कुठलाही कारवाईचा बडगा उचलण्यात आला नाही. याबद्दल स्थानिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिकांनी या सर्व प्रकरणाची योग्य ती सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. सत्यता पडताळून पाहिल्यानंतर संबंधित महिला पोलीस पाटलांची नियुक्ती तात्काळ रद्द करावी आणि ती जागा नियमानुसार रिक्त करून पात्र उमेदवाराला संधी द्यावी, अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. या गंभीर प्रकारची दखल जिल्हाधिकारी कार्यालयाने घेऊन तातडीने चौकशी समिती नेमून दोषींवरती कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी कंधार प्रतिनिधी मखदूम शेख.
रहिवासी कुठले आहेत?
ते ढगार तंड्याचे आहेत म्हण तेच खरं आहे. आमच्या इथे पोलीस पडले आणि घालले नाही.
मग काम पडलं तर इथे तुमचं काम होते का याच्याकडून?
नाही होत नाही.
ओके.
घरी जाऊन हे करावं लागतं.
ठीक. का हा. का सध्याचे जे पोलीस पाटील आहेत त्याला तुम्ही ओळखता का?
ओळखीना.
अं, रहिवासी मूळचे कुठले आहेत?
माहित नाही.
काहीच माहित नाही.
काहीच माहित नाही.
ओके. जे पोलीस पाटील आहेत त्याला ओळखता का तुम्ही?
हा हा ओळख नाही.
रहिवासी कुठले आहेत त्यांना?
माहित नाही. कुठल्या हातात माहितच नाही आम्हाला.
माहितच नाही.
हा हा माहितच नाही.
आता आम्हाला माहितीच नाही म्हणजे.
पण त्याच्याकडे जर काम पडलं तर तुमचं काम होते काय?
आता ओ- ओळखच नाही कुठलं होईल.
पोलीस पाटील तुमच्या गावाला आहेत की नाही?
आहे की तंड्याला आहे, त्या तंड्याला आहे, गावात आहे.
कोण आहेत?
त्या तंड्याला पोलीस पाटील सीताराम.
तुमच्या त्या त्या तंड्याच नाही, ह्या तंड्याला, दोन्ही तंड्याला पोलीस पाटील ही बाई आहे, महिला पोलीस पाटील आहे, त्यांना तुम्ही ओळखता काय?
नाही नाही, ओळखी ना. ते पहिले होते की नाही पोलीस पाटील, त्याला ओळखीत आहे जुन्या.
पण त्याच्या जर काम पडलं तुमचं काम होते काय?
आता तिथे जा नवीन तर माहित
जुन्याचं नाही, चालू पोलीस पाटलांना तुमचं काम जर एखादे असलं तर काम होते काय ते?
नाही. नाही नवीन मग ओळखत नाही आम्हाला.
त्याचे जे पोलीस पाटील राहतात आजी इथे राहतात का?
रायनाथ.
कुठे राहतात?
अं, पांगऱ्याला.
त्याचे मूळ गाव कोणतं आहे?
पांगरा.
पांगराच आहे. मग एखादीचं काम पडलं, तुम्ही पोलीस पाटलाकडे गेले, ते काम होते काय तुमचं?
हम्म. होय ना, येईना झाले.
किती किती दिवस येणार?
आठवा झाला, पंधरा येते.
एक सेकंद, ओके.
हा.
सध्या जे चालू पोलीस पाटील अं, सरस्वती राठोडे आहेत, ते यांना तुम्ही ओळखता का?
नाही ओळखत त्यांना, मुळे या गावाचे नाहीतच.
कोण्या गावचे आहेत?
पांगरा येते.
जर त्याच्याकडे तुमचं एखादी काम पडलं, ते काम होते का?
नाही होत, कुठं जावा त्यांना शोधत? त्यांना इथं तर राहतच नाही तर काम कसं होईल?
तर तुमच्या गावचे पोलीस पाटील कोण आहे?
हम्म. सरस्वती.
मग त्याला फोन वगैरे केलं तर त्या अडचणी येतात का?
नाही येत.
येतच नाही का? फोन केलं तर काय म्हणतात?
नाही, त्यांना एक दोन दिवसांना येईल असं म्हणून दिवस लांबीत राहतात.
अच्छा, ठीक आहे. तुमचं गाव कोणतं सर?
सर, मी उमरा येथील रहिवासी, रुपसिंग तांडा या गावातील ज्येष्ठ नागरिक आहे.
अ, स- सध्याचे जे चालू पोलीस पाटील आहेत त्याला तुम्ही ओळखता का?
हा सर, ओळखतो. ते आमच्या आजूच आहेत, रा- राहणार तिथं आमच्या आजूच आहेत, पांगरा तांडा येथील आहेत ते ना. पुन्हा त्याचे कारभारी, त्याचे सासू सासरे जे आहेत की नाही, सरस्वतीबाई संतोष राठोड, हे जॉबला तिकडं मुदखेडला आहेत आता सध्या. पहिलं पुण्याला कुठंतरी होते, हा मुंबईला कुठंतरी होते त्यानं. त्याच्यानंतर आता इथं जागा निघाल्याच्या नंतर त्यानं त्या दिवशीपासून मुदखेडला येऊन राहिले. त्याचे सासू सासरे इथं राहतात. त्याच्या सासऱ्याचीच काहीतरी जमीन घेतलेली आहे इथं. इथं नाही राहत आता बी. आता बी चालू ड्युटीला आहेत तर बी नाही राहत इथं. त्यानं येणं जाणं असं काही जर घडला प्रकार, फोन जर कोणाचं गेलं तर येतात, पुन्हा येतात, थांबतात.
जर पोलीस पाटीलाकडे एखादं काम पडलं तुमचं तर?
हा सर, थांबा आता दोन दिवस, परवा येणार आहे तेव्हा करून घ्या.
दुसरं कोण आहे?
मदन रामराव पवार. पोलीस पाटलाला ओळखीत आहोत. ते रहिवासी पांगरा तांड्याचे आहेत. हम्म, इथं त्यांचे सासू सासरे राहतात आणि इथं कोणाला जर काम पडलं तरी ते त्याला कॉल करून डॉक्युमेंट तिथं सासू सासऱ्यापाशी देऊन जा म्हणून सांगतात.
तुमचं काम होते का तुमच्या?
होत नाही, दोन दिवसाला तीन दिवसाला येतो म्हणून असं सांगून टाकतात. त्यांना राहतात मुदखेडला.
इथले मूळचे रहिवासी आहेत?
मूळचे रहिवासी नाही, पांगरा तांड्याचे आहेत.
तुम्ही जे बनावट जे डॉ- बनावट डॉक्युमेंट करून जे अ, पोलीस पाटील पद मिळवलं, त्यानिमित्त आरोप केले, त्यांनी काय सांगणार?
फर्स्ट टाइम सर, माझे नाव बालाजी राठोड आहे अँड हा अर्ज उपविभागीय अधिकाऱ्यांनी मुलाखतीसाठी बोलवले. निवड यादी आहे दीपाली मधुकर पवार आणि जे दुसरे आहेत त्यांची सरस्वती प्रतीक्षा यादीमध्ये. ते इथले रहिवासी नाहीत, त्यांचे डॉक्युमेंट पण आहेत. प्रथम निवड केली, निवड यादीमध्ये नाव आलं. हे त्यांनी रहिवासी काढलेलं आहे. त्यांनी काढले पाच एक दोन हजार चोवीस, जाहिरात आहे दोन हजार तेवीस ची. तहसीलचं डॉक्युमेंट निघाले पाच एक दोन हजार चोवीस त्यांचं. अँड हे त्यांच्या नवऱ्याचं संतोष बळीराम राठोड, मुक्काम पोस्ट पांगरा तांडा, हे त्यांचं आधार कार्ड आहे. त्याच्या मुलाचं त्याचं पण आधार कार्ड आहे, पांगरा तांडा येथील.
आणि येथील ग्रामपंचायत उमरा येथील ग्रामसेवक मॅडमनी हे लेटर दिलेलं आहे की नमुना नंबर आठला त्यांचं घर नाही, रुपसिंग तांडा येथे, हे त्याचे डॉक्युमेंट पुरावे. आणि इथं बीएलओ बीएलओनी मतदान यादीमध्ये इकडे कधी नाव टाकलं आणि मतदान यादीत इकडे नाव कधी आलं त्याचे पण पुरावे आहेत. सहा जानेवारी सहा जानेवारी दोन हजार चोवीस ला मतदान यादीत इकडे नाव आलं आणि दोन हजार चोवीस मध्ये मतदान यादीत तिकडे पण पांगरा तांडा येथे नाव होतं. हे जॉब कार्ड आहे त्यांच्या नावाने, त्यांच्या पतीच्या नावाने, संतोष बळीराम राठोड, पांगरा तांडा. पूर्ण डॉक्युमेंट त्यांचे तिकडले आहेत. आम्ही मी शासनाकडे उपविभागीय अधिकाऱ्याकडे अर्ज केलेला होता. त्यांनी चौकशीसाठी आज मंडळ अधिकारी यांना बोलवले होते, पण त्याच्यामध्ये असं मेन्शन केलं होतं, आम्ही
अर्ज काय कशासाठी केला?
अर्ज याच्यासाठी केलं होतं की ते इथले रहिवासी नाहीत, सगळे डॉक्युमेंट आम्ही पुरावे लावले आणि तुम्ही आता त्यांची निवड केली, त्या डाकू कागदपत्र जे बनवले त्यांनी जाहिरात नंतरचे, त्याच्यावर तुम्ही त्यांची निवड केली. पण सर त्यांची निवड केली तरी ते आता गावामध्ये राहायला नाहीत. त्यांचे हजबंड, त्यांचा नवरा दुसरीकडे मुदखेड येथे जॉबला आहे, तर ती पण त्याच्या सोबतच असते. लेकर बाळ सगळे तिकडे आहेत. चार दिवसांनी, आठ दिवसांनी, एक महिन्यानी कधीतरी फेरी असं कोणी अधिकारी चौकशीला येत आहेत, पता लागलं तरच येतात ते इकडे.
सर्वसामान्याला जर पोलीस पाटलाचं काम प- जर पडलं तर कुणाकडे जायचं मग?
फोन इथले बरेच इथले नागरिक म्हणतायत की आम्ही फोन लावलं की मॅडम मुदखेडला आहे, मी चार दिवसांनी येणार आहे. या गोष्टी त्यांना बऱ्याच सांगतायत आजूबाजूचे सगळे मित्र परिवार, बाकीचे गावातले.
या या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याच्या नंतर सर्वात प्रथम जबाबदार नागरिक म्हणलं तर पोलीस पाटील असतो.
कारण की
तर पोलीस पाटील इथं असतंय का?
नसतंय ना, पोलीस पाटील इथं नसतंय. तुम्ही आमच्या तांड्यातील काही नागरिकांची सुद्धा बोलू शकता, पोलीस पाटील इथं असते का नसते.
एखादा अचानकचा अपघात झाला तर अशा वेळेस काय कर कोणाला कळवत?
गावातले आमच्या तांड्यामध्ये एक अगोदरच नाईक कारभारी म्हणून असा एक प्रकार असतो, तर ते सगळे आता तर त्यांनी एक म्हणजे आमच्या गावातले मोठे मोठे मंडळी ते सगळे एका जागी येऊन काम करतात, बाकी कोणी नसतं इथं.
पोलीस पाटलाचं काम गावातले नागरिक
हो, ते नसतातच गावामध्ये, त्याच्यामुळं नागरिकच करतात.
ते कुठं असतात?
ते प्रॉपर आता राहायला मुदखेडला असतात.
माझे नाव दीपाली मधुकर पवार. मी रुपसिंग तांडा इथे राहते. माझं जन्मस्थळ पण रुपसिंग तांडा इथलाच आहे आणि मला दिलेलं गाव पण हेच आहे. माझं पोलीस पाटील या पदासाठी निवड झाली होती, पण माझ्या विरोधामध्ये सरस्वती संतोष राठोड यांनी डॉक्युमेंट्स चुकीचे डॉक्युमेंट्स शासनाकडे हजर करून माझी निवड रद्द करून तिची स्वतःची निवड पोलीस पाटील म्हणून कायमची करण्यात आली आहे.
काय
ते मंडळ अधिकारी चौकशीसाठी आले होते पंचनामा करण्यासाठी, तर त्यांनी पंचनामा केला. या पंचनामामध्ये दोन्ही दोन्ही अर्जदारांचे कागदपत्रे जमा करून पंचनामा करून घेऊन गेले.
त्या पंचनाम्यामध्ये काय नेमका उल्लेख करण्यात आला?
डॉक्युमेंट घेतले दोन्ही.
तुम्ही प्रशासनाकडे नेमकी कोणती मागणी केली?
प्रश्न प्रशासनाकडे जे योग्य माणसाची निवड आहे, जो इथला रहिवासी आहे, त्यांना पोलीस पाटील पदावर नियुक्त करावी.
सध्याचे पोलीस पाटील अं, कुठले रहिवासी आहेत?
सध्याचे पोलीस पाटील हे पांगरा तांडा येथे असून त्यांनी फ्रॉड डॉक्युमेंट्स काढून इथले रहिवासी बनवले आहेत.
त्याबद्दल आपल्याकडे काही पुरावे?
पुरावे सादर केलेत आम्ही
आपण कोणाकडे पुरावे सादर केले?
मंडळ अधिकारी यांच्याकडे आणि एस डी ओ मॅडम यांच्याकडे पण पुरावे आम्ही सादर केले होते.
तुमच्या म्हणण्यानुसार ते इथले रहिवासी नाही आहेत, अं, तर त्यांचं ग- काही असं आहे का इथले रहिवासी नाहीत म्हणून त्यांनी काही डॉक्युमेंट सादर केले असतील ना?
हो. हो, त्यांनी पण सादर केले काढलेले डॉक्युमेंट इकडचे फ्रॉड रहिवासी, आणि आम्ही पण दिले.
हा.
त्यांनी इथले लाईन पांगरा तांडा इथले डॉक्युमेंट्स, रहिवासी वगैरे पांगरा तांड्यातले आधार कार्ड, मतदान कार्ड सगळे दिले.
त्यांनी त्यांनी जे बनावट डॉक्युमेंट केले ते तुमच्याकडे काय काय पुरावे आहेत?
आमच्याकडे त्यांचा रहिवासी आहे,
दुसरं रहिवासी, दुसरं
आधार कार्ड, मतदान कार्ड, त्यांनी मतदान यादीमध्ये कधी नाव टाकले हे पण आहे आमच्याकडे.
तुम्ही म्हणताय की ते इथले रहिवासीच नाही तर त्यांनी डॉक्युमेंट खोटे सादर केलेले आहेत.
हे.
हो,
तर हे डॉक्युमेंट त्यांनी सादर खोटे जर केले असतील तर त्यांनी पदावरती कसं ते विराजमान?
त्यांचे हजबंड इथले, म्हणजे त्यांचे हजबंडचे आई वडील इथे राहतात. त्यांची शेती आहे इथे, त्या शेतीवर त्यांनी डॉक्युमेंट काढून इथले रहिवासी वगैरे काढून त्यांची निवड करून घेतलेली आहे.
सध्या ते कुठं राहतात?
सध्या ते मुदखेड इथे राहतात.